सलग एकवीस वर्ष सुरू असलेल्या Kolhapur ते नंदवाळ वारीचा सोहळा सतरा जुलै रोजी होणार आहे. तत्पूर्वी आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला नगर प्रदक्षिणा सोहळा होईल. या सोहळ्यात जास्तीत जास्त भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहन दिंडी प्रमुख आनंदराव लाड महाराज यांनी केलंय. आषाढी वारीच्या पूर्वनियोजन बैठकीत ते बोलत होते. आषाढी वारीच्या निमित्तानं मिरजकर तिकटी इथं श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा भक्त मंडळ ट्रस्टच्या वतीनं बैठक घेण्यात आली. या बैठकीला दिंडी प्रमुख आनंदराव लाड महाराज, ॲडव्होकेट राजेंद्र किंकर, संभाजी पाटील, भगवान तिवले, ॲडव्होकेट सुधीर वंदुरकर जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर एम पी पाटील यांना पीएच डी मिळाल्याबद्दल आणि महालक्ष्मी बँकेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट राजेंद्र किंकर तसंच दिंडीसाठी फेटे भेट देणारे विष्णुपंत पवार यांचा सत्कार करण्यात आला. यंदा सतरा जुलै रोजी नंदवाळ वारी होणार आहे. तत्पूर्वी सोळा जुलै रोजी Kolhapur शहरातून नगर प्रदक्षिणा काढण्यात येईल. यंदाच्या वारी सोहळ्यात राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून चांदीचा रथ साकारला जात आहे. हा रथ सागवानी असून त्यावर चांदीच्या कलाकुसरीचं काम सुरू आहे, असं ट्रस्टचे सचिव दीपक गौड यांनी सांगितलं. विविध शाळा महाविद्यालयातून विद्यार्थ्यांनी वारीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन राजेंद्र मकोटे आणि बाळासाहेब पोवार यांनी केलं. पुईखडी इथला रिंगण सोहळा वेळेवर पार पडावा अशी सूचना सखाराम चव्हाण यांनी केली. या बैठकीला मोहन चोरगे, सूरज मोरे, भगवान चरणे, संतोष रांगोळे यांच्यासह ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा भक्त मंडळ आणि जय शिवराय फुटबॉल प्लेयर तरुण मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.